नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेले 44 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल. बघा तसंच पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी आवक आलेली 201 क्विंटल, जास्तीत दर आहे 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6150 रुपये क्विंटल. बघा तसंच पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली फक्त 4 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6450 रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली 58 क्विंटल, जास्तीत दर आहे 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6650 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.